Hello everyone, taste of इमोशन्समध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. माझं नाव आहे गौरी आणि आज आपण बनवणार आहे akshaytritiya स्पेशल आमरस थाळी. पश्चिम महाराष्ट्रामध्ये बनवली जाणारी ही अतिशय सिंपल आणि झटपट होणारी व्हेज थाळी आहे. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. सगळ्यात आधी मी बटाटे उकडायला ठेवणार आहे. मी बटाटे धुवून घेतले आहेत आणि ते मधून चिरून घेतले आहेत, म्हणजे ते पटकन उकडले जातील. कुकरला लावून याच्या आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि जोपर्यंत बटाटे उकळत आहेत आणि नंतर कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण आमरस बनवून घेणार आहे. आंबे आपल्याला थोड्या वेळासाठी पाण्यात भिजत ठेवायचे आहेत, म्हणजे त्यांची उष्णता कमी होईल आणि त्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. सुरीने आपल्याला सगळे आंबे अशा प्रकारे चिरून घ्यायचे आहेत. आपले सगळे आंबे चिरून झालेले आहेत. आता मी याचा आमरस बनवणार आहे. त्यासाठी मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती ही जाळी ठेवलेली आहे आणि आपल्याला प्रत्येक साल घेऊन ह्या जाळीवरती घासून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, खूप जास्त एफर्ट्स न घेता आपला मस्त आमरस तयार होत आहे. अशा प्रकारे सगळ्या साली मी जाळीला घासून घेतलेल्या आहेत आणि आपला मस्त आमरस तयार आहे. आता याच्यामध्ये मी साखर टाकणार आहे. मी 4 चमचे साखर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आमरस तयार झालेला आहे. आता मी कांदा भजी आणि बटाट्याच्या भाजीची तयारी करून घेतलेली आहे. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचे देठ टाकलेले आहेत आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण भज्यांची तयारी करूया. त्यासाठी मी 2 कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर चिरलेली आहे. एका भांड्यात आपल्याला चिरलेला कांदा आणि कोथिंबीर टाकायची आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला 2 मोठे चम्मच बेसन पीठ टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चम्मच आपल्याला जिरे टाकायचे आहे, थोडं हिंग टाकायचं आहे आणि चिमूटभर आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे. आणि जे वाटण आपण बारीक केलेलं आहे लसूण आणि मिरचीचं ते देखील टाकायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि पाणी टाकून आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला 1 चमचा हळद टाकायची आहे. मी 2 चमचा तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि 2 चमचा कॉर्नफ्लोअर टाकलेला आहे. भजी क्रिस्पी होण्यासाठी आपल्याला हे टाकायचं आहे आणि ते कम्प्लिटली ऑप्शनल आहे. भज्यांचं पीठ बाजूला ठेवून आता आपण डाळ आणि भाताचा कुकर लावून घेऊया. तर मी एका डब्यामध्ये समप्रमाणात तुरीची डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे आणि डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेले आहेत. तांदळामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. ते मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे भात मीठ एका ठिकाणी लागणार नाही. आणि हा कुकर लावायचा आहे आपल्याला आणि याच्या आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुऱ्यांसाठी कणिक मळून घेऊया. तर मी परातीमध्ये मीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत मस्त मऊ कणिक मळून घ्यायची आहे. आपली कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जिरी आणि मोहरी टाकायची आहे. जिरी आणि मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला कढीपत्ता आणि कांदा टाकून घ्यायचा आहे.
कांदा सॉटे झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचं आणि लसणाचं वाटण टाकून घेणार आहोत. लसूण आणि मिरचीचं वाटण आपल्याला व्यवस्थित सॉटे करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हळद आणि हिंग टाकायचं आहे आणि नंतर टाकायचे आहेत उकडलेले बटाटे. आपल्याला बटाटा व्यवस्थित वाटणात मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि आपली मस्त चमचमीत अशी बटाट्याची भाजी तयार आहे. भाजी बनवल्यानंतर आता मी वरणाला फोडणी देणार आहे. त्यासाठी मी गॅसवरती पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जिरी मोहरी टाकायची आहे, लसूण टाकायचा आहे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकायची आहे आणि हे व्यवस्थित सॉटे करून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये चिमूटभर हिंग आणि अर्धा छोटा चम्मच हळद टाकलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो पटकन शिजावा म्हणून आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. त्याच्यामध्ये आता मी शिजवलेली डाळ टाकलेली आहे आणि आपल्याला ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता डाळीमध्ये आपल्याला चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि आपलं मस्त टेस्टी वरण रेडी आहे. आता आपलं फक्त तळण्याचं काम बाकी आहे. सो पहिल्यांदा मी कुरडई आणि पापड तळून घेत आहे. कुरडई तळताना तेल खूप जास्त गरम असणं गरजेचं आहे, म्हणजे कुरडई आतमधून कच्ची राहणार नाही. कुरडई आणि पापड नंतर आता आपण भजी तळून घेऊयात. आता आपण पुऱ्या करायला घेऊयात, पण पुऱ्या करण्याच्या आधी मी कणिक परत एकदा थोडीशी मळून घेत आहे. कणकेचा एक उंडा करून आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटून झालेली आहे. आता आपण वाटीने याच्या पुऱ्या बनवून घेऊयात. मध्ये जी स्टार शेपची पुरी बनते मी ती देखील तळून घेते, कारण माझ्या मुलाला अशा शेपच्या पुऱ्या खूप आवडतात. या पुऱ्या आता आपण गरम तेलामध्ये तळून घेऊयात.
आपला सगळा स्वयंपाक सर्व करण्यासाठी तयार आहे. मी गिट्सचे गुलाबजामुन बनवून घेतले आहे, त्यामुळे ते देखील थाळीमध्ये सर्व केले आहेत. तुम्हाला ही माझी आमरस थाळी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.